नमस्कार, मी vikas lawande, Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आज एक वेगळा व्यक्तिमत्वाकडे भेटायला आलेलो आहे. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगरला मी आज माझे मित्र आहेत ते खरं तर ॲडव्होकेट पुष्कराज परदेशी यांचं महाराष्ट्रामध्ये आणि पुणे जिल्ह्यात खूप चांगलं नाव आहे. ते केवळ कायद्याची प्रॅक्टिस करतायत किंवा वकिली करतायत एवढ्यापुरतं मर्यादित हे व्यक्तिमत्व नसून एक त्यांना सामाजिक पार्श्वभूमी आहे, सामाजिक बांधिलकी व्यक्तिमत्व जोपासणारं हे व्यक्तिमत्व आहे. खरं तर ही युवक क्रांती दल या युवकांच्या चळवळीतनं आलेला हा एक वकील आपली वकिलीची प्रॅक्टिस करताना सुद्धा एक सामाजिक भान किंवा राजकीय भान किंवा सजगता ज्याला म्हणतो आपण ते जपणारं हे व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणूनच मी यांच्याकडे आज गप्पा मारण्यासाठी आलोय असं म्हटलं तरी हरकत नाही. याचं कारण असं की आज जे काही इलेक्शन झालेले आहेत नुकत्याच लोकसभेच्या, या अनुषंगाने आमच्यासारखे राजकीय लोक, व्यक्तिमत्व, कार्यकर्ते वेगवेगळी मतं मांडतीलच, वेगवेगळे विश्लेषक मांडतीलच, परंतु एक वकील म्हणून एक तटस्थपणाने या इलेक्शनकडे ते कसं बघतायत हे आपण त्यांना विचारणार आहोत, त्यांची मतं जाणून घेणार आहोत. तर मी त्यांना पहिला प्रश्न विचारतोय. नमस्कार.
नमस्कार.
पहिला प्रश्न असा आहे माझा की ह्या ज्या लोकसभेच्या निवडणुका आत्ता झाल्या याच्यामध्ये खूप BJPचा एक नारा होता, अबकी बार 400 पार, आणि एक वातावरण एक्झिट पोलने सुद्धा असं वाटत होतं, मग त्यात शेअर मार्केट वगैरे कोसळलं. एकूणच ही निवडणूक प्रचार वेगवेगळ्या बाजूने झालेला, या सगळ्या निवडणुकीत तुम्ही कसं बघता आणि या निकालाचा अन्वयार्थ काय आहे तुमचा?
स्वातंत्र्यानंतर अत्यंत विचारपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मोठ्या योगदानातून आपण लोकशाही व्यवस्था स्वीकारली. या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जगाच्या पाठीवर लोकशाहीचं महत्त्व परत एकदा अधोरेखित झालंय. आपण पाहतोय की गेली 2014 पासून भाजपची अनभिषिक्त सत्ता, किंबहुना भाजपची म्हणण्यापेक्षा आपण एकच शब्द ऐकला, हे म्हणजे मोदी सरकार.
येस.
जेव्हा लोकशाही कुठली तरी व्यक्तिनिष्ठ व्हायला लागली तर कुठंतरी त्याला हुकुमशाहीचा अंश प्राप्त व्हायला लागला. लोकशाहीमध्ये या देशाची परंपरा होती. लालकृष्ण अडवाणींचं एक सुंदर वाक्य आहे, म्हणजे मी ते लालकृष्ण अडवाणींच्या व्याख्या भाषणातून ऐकलंय की दुश्मनी भी ऐसी करो, कल अगर दोस्ती करना पडे तो शर्मिंदा न होना पडे. परंतु भरपूर पाठिंबा मिळाला, मोठी मतं मिळाली आणि एकतर्फी सत्ता मिळाली आणि या सत्तेचं कुठेतरी हुकुमशाहीमध्ये होताना एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्ही या ठिकाणी या लोकशाही या व्यवस्थेकडे पाहत होतो. वातावरण निराशेचं होतं, परंतु लोकशाहीची ताकद यातच आहे. आपण पाहिलं वाजपेयींच्या सरकारच्या वेळी सुद्धा असाच एक अनाकलनीय कल लोकशाहीनं दिला होता, जेव्हा शायनिंग इंडियाची जाहिरात होती आणि मला आतून तसं वाटत होतं की यंदा ती परिस्थिती बदलणार. मला नव्हे तर या देशातल्या अनेकांना वाटत होतं, परंतु मीडियाचा जो गैरवापर झाला, मीडियाचा जो भडीमार झाला, यातून सारखं असं वाटायचं आपल्याला वाटणारा तर्क चुकतोय की काय, कारण याच्या अगोदर 2019 मध्ये सुद्धा अशीच परिस्थिती दिसत होती, परंतु तेव्हा सुद्धा मोदी सरकार आलं. परंतु यावेळी महत्वाची गोष्ट, या लोकशाहीनं मोदींचा हा पराभव आहे. हा NDAचा जरी विजय असला तरी मोदींचा हा पराभव आहे आणि हा लोकशाहीचा विजय आहे. या लोकशाहीनं पुनश्च एकदा या लोकशाहीला लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही ही व्याख्या अधोरेखित करून देत या देशाला एक सक्षम विरोधी पक्ष दिलाय.
बरोबर.
मोदींचं पुन्हा सरकार आल्यानं फरक पडत नाही, परंतु यापूर्वी जी अरेरावी चालायची, ज्या पद्धतीनं मोदी सरकारमधील मंत्र्यांना देखील बोलू द्यायचे नाहीत, किंबहुना आजही आपण आपल्या अंतरंगाला विचारा की गेल्या 5 वर्षामध्ये किंवा त्याच्या अगोदरच्या 5 वर्षामध्ये या देशाच्या विविध खात्याचे मंत्री कोण होते हे बऱ्याच लोकांना माहीत नाही.
माहित नाही.
कुठल्याही खात्याचं प्रकरण आलं की त्यामध्ये फक्त मोदीच दिसायचे आणि अधूनमधून अमित शाह दिसायचे. अदरवाईज कुठल्या खात्याचे कोण मंत्री आहेत हे सुद्धा लोकांना कळत नव्हतं. म्हणजे इतकी एकाधिकारशाही या लोकशाहीच्या नावाखाली चालली होती, त्या एकाधिकारशाहीला या निवडणुकांनी त्यांची जागा दाखवली. हे या लोकशाहीचं महत्व आहे. या लोकशाहीतनं अहंकाराचा पराभव झालाय आणि लोकशाहीचा विजय झालाय.
या विजयामध्ये काय फॅक्टर्स आहेत नेमके, म्हणजे कशामुळे हे झालंय?
हा जो विजय आहे, आपण असं म्हणूयात की दोन गोष्टी आहेत. Rahul Gandhi ंचे प्रयत्न, दुसरी गोष्ट की लोकांना तोडफोडीचं, फुटाफुटीचं राजकारण अजिबात पचत नाही. लोकशाहीमध्ये गुप्त मतदानाचा हक्क त्यासाठीच दिलाय की तुम्हाला न पटणाऱ्या, न पचणाऱ्या गोष्टी या तुम्हाला कुठल्याही भयमुक्त वातावरणात बदलता याव्यात म्हणूनच हा लोकशाहीचा अधिकार दिलाय. गेली 5 वर्ष आपल्या राज्यामध्ये जो राजकीय तमाशा चाललाय, राजकारण जे बिघडलंय, कुणीही कुठल्या पक्षात जाते, एका विरोधक संपवण्याचं, विरोधक संपवणे म्हणजे दुसरं काय तर लोकशाही संपवणे.
संपवणे.
तुम्ही विरोधी मतदानाचा सुद्धा आदर केला पाहिजे आणि विरोधकांना त्यांचं काम करू दिलं पाहिजे, परंतु विरोधकांचं काम करू न देणं ही अत्यंत भयावह गोष्ट आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये
म्हणजे त्याच्यातलं एक उदाहरण देता येईल की मागचे 10 वर्ष देशाला विरोधी पक्ष नेताच नव्हता आणि पंडित नेहरूंच्या काळामध्ये ते विरोधी पक्ष नेता नेमायचे.
हो महत्वाची गोष्ट, ही खूप महत्वाची बाब सांगितली की जितका सक्षम विरोधी पक्ष तितकी सुदृढ लोकशाही. दुर्दैवानं विरोधी पक्षाला सक्षम होऊ दिलं जात नव्हतं, हे देश पातळीवर आपण पाहत होतो, परंतु दुर्दैवानं ती परिस्थिती राज्य पातळीवर निर्माण केली जात होती आणि त्याच एकाधिकारशाहीच्या भावनेतून या ठिकाणी 2 वर्षानुवर्ष मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या माती मातीत घुसळलेले पक्ष फोडण्याचं काम या ठिकाणी झालं.
मला आता महाराष्ट्रापुरता थोडासा प्रश्न विचारायचा आहे की महाराष्ट्रामध्ये आता जवळपास महायुतीतले 3 पक्ष होते प्रमुख, एकनाथ शिंदेची shivsena, अजितदादांचा राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी, आणि इकडे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा 3 पक्ष होते. या दोन्ही mahavikasaaghadi आणि mahayuti याच्यामध्ये जवळपास 6 पक्ष, या ह्याच्यामध्ये आता या निकालातनं जे काय चित्र पुढं आलेलं आहे, म्हणजे महायुतीला फक्त 17 जागा मिळालेल्या आहेत, BJPला अगदी 9च म्हणजे एकांकीच आले आता ते, आणि महाविकास आघाडीला भरघोस यश 30-31 जागा मिळालेल्या आहेत. याच्यात आता पुढचं राजकारण जे महाराष्ट्रापुरतं जर बघायचं म्हटलं तर काय दिसतंय? कारण महाराष्ट्रामध्ये आता पुढच्या 4 महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, म्हणजे ऑक्टोबरपर्यंत साधारण निवडणुका होतील. तर या परिस्थितीमध्ये विधानसभेचं पुढचं चित्र हे सगळं बघता काय दिसेल, कोण पुढे जाईल, लोक कोणाला स्वीकारतील, काय असेल चित्र, की अजितदादा किंवा एकनाथ शिंदे पुन्हा विधानसभेला त्यांच्या आमदारकीच्या सगळी संख्या त्यांच्याकडे आहे, आता काय होईल त्यांचं?
महत्वाची गोष्ट म्हणजे की या लोकशाहीत गद्दारीला थारा नाही. लोक बोलत नसतील, प्रत्यक्ष बोलण्याचं लोकांना धाडस होत नसेल, परंतु लोक मतदानातून गद्दारांना त्यांची त्यांची जागा दाखवतात. या इलेक्शनला आपण जर पाहिलं असेल की जितक्यांनी गद्दारी केली ते पराभूत झालेत. मी पराभूत झालेत असं शब्द जाणीवपूर्वक वापरतो, कारण राष्ट्रवादीची पाहिली जर त्या ठिकाणी तुतारी आणि पिपाणी यातला फरक सक्षमपणे लोकांपर्यंत पोहोचवला गेला असता तर उदयनराजेंची सीट सुद्धा त्या ठिकाणी पडली असती आणि शशिकांत शिंदे साहेब निवडून आले असते.
हा, धोक्यात आली 100%.
शिवसेनेच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपण पाहतोय अमोल कीर्तीकरांचं मतदान पाहिलं आपण, त्या ठिकाणी ते निवडून आलेले असताना आल्यानंतर पुन्हा फेरमोजणी घेऊन, मी तर असे ऐकलं की काही रद्द झालेली मतं पुन्हा गृहीत धरून त्या ठिकाणी वायकरांना विजयी केलं.
हो, पुन्हा मोजणे विजयी दाखवलं.
सांगायचं यातून एवढंच की शहकाटशह कपट हे एका मर्यादेपर्यंत चालू शकतं, त्यानंतर मात्र लोकशाहीची हीच ताकद आहे. कारण लोकशाहीमध्ये तुम्हाला एक माणसाला मॅनेज करायचं नसतं, हजारो लोकांना मॅनेज करायचं असतं आणि अनैतिक संदर्भातनं हजारो लोक तुम्ही मॅनेज करू शकत नाहीत. या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला दाद द्यावी लागेल की आता vikas lawande माझ्यासमोर आहेतच. मी त्याला नेहमी म्हणतो की तुम्ही म्हणजे राष्ट्रवादीची सुषमा अंधारे. हे म्हणण्याचं कारण इतकं की जेव्हा कुणी नसतं, तुमच्याकडे सत्ता असताना तुम्हाला बरेच जण येऊन भेटतील, पण जेव्हा तुम्ही संपताय, तुम्ही संपलाय असा भडीमार सारखा केला जात असतो, तेव्हा तुमच्या बाजूला कोण उभं राहतं हे महत्त्वाचं. सुषमाताईंचं मी त्या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी अत्यंत सक्षमपणे शिवसेनेची खिंड लढवली आणि तितक्याच सक्षमपणे तुम्ही vikas lawande यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची खिंड लढवण्याचं काम केलंय. यामध्ये राष्ट्रवादीच्या विविध प्रामाणिक निस्वार्थी काम करणाऱ्या अनेक पदाधिकाऱ्यांचं मोठं योगदान आहे आणि ह्या योगदानाचीच परिणिती म्हणजे हे महाविकास आघाडीला मिळालेलं अभूतपूर्व यश. याला केंद्रात जरी NDAचं सरकार आलं असलं तरी याला अभूतपूर्व यश हे विरोधी पक्षाचंच आहे, महाविकास आघाडीचंच आहे. आज महत्त्वाची गोष्ट म्हणजे की विरोधी पक्ष हे सगळे एकत्रितरित्या सक्षमपणे लढले. थोडी कुरबुर या ठिकाणी होणं क्रमप्राप्त आहे, ती सर्वसामान्य लोकांना कळते, परंतु नैतिकतेच्या राजकारणाला, स्वाभिमानाच्या राजकारणाला लोकशाही नेहमीच ताकद देत होती, यापुढेही ताकद देत राहील. याच पद्धतीनं आपलं जर काम राहिलं, राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचं काम असो किंवा काँग्रेसने घेतलेली राखेतून घेतलेली उभारी असो, यांनी या तिन्ही पक्षांना एकमेकांची प्रचंड मदत झाली आणि हाच रेपो जर राहिला तर पुढच्या 5 वर्षामध्ये आम्हाला महाराष्ट्रात एक सक्षम सरकार, एक निस्वार्थी प्रामाणिक सरकार पाहायला मिळेल. त्याचबरोबर केंद्रात एक सक्षम विरोधी पक्ष पाहायला मिळेल आणि 2029च्या निवडणुकांमध्ये आम्हाला एक सक्षम, सर्वसमावेशक, धर्मनिरपेक्ष भाषणातून धर्मावर, जातीवर टीका न करणारे, मंगळसूत्र ओढण्याच्या गप्पा न मारणारी लोक आम्हाला सत्तेत बघायला मिळणार नाही. ही सुरुवात आहे.
ते मंदिर.
लोकशाही ही ठराविक अंतराने काट टाकत असते. कुणीही स्वतःला मालक समजू नये हा मेसेज देणारी व्यवस्था बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिली आहे, या स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्याला दिली आहे आणि ती जिवंत ठेवण्याचं काम आपण नक्कीच करू.
धन्यवाद पुष्कराज परदेशी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद,
मी यांचं आभार याच्यासाठी मानतो कारण त्यांनी लोकशाहीचं महत्त्व, राज्यघटनेचं महत्त्व, हे विरोधी पक्ष नेता वगैरे ह्या सगळ्या गोष्टी अतिशय चपखलपणाने त्यांच्या कायद्याच्या सगळ्या अभ्यासाच्या अनुभवानुसार मांडल्या आणि लोकशाहीचं महत्त्व अधोरेखित केलं. हे फार महत्त्वाचं गोष्टी होतं, कारण या लोकांनी मांडलेली मतं सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचणं आवश्यक असतं. म्हणूनच मी आज त्यांच्याशी या गप्पा मारल्या आणि या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रभर हा विचार किंवा ही भूमिका जावी हा ह्याच्यातला हेतू होता. Satyagrahi हा यूट्यूब चॅनल आपण जर अद्याप Satyagrahi subscribe केला नसेल तर कृपया आपण subscribe करावा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत आपण हा फॉरवर्ड करावा, शेअर करावा. आपलं मत जे काय असेल, यांनी व्यक्त केली आता मतं, याच्यावर जर काय आपलं मत असेल, बाजूचं असू नाही तर विरोधात असू, कॉमेंटमध्ये व्हिडिओच्या खाली आपण जरूर व्यक्त करा. एवढी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.